विंचूर कांदा उपबाजार समितीमध्ये जुन्या व्यापाऱ्यांचा मनमानी कारभार, नवीन व्यापाऱ्यांना कांदा घेण्यास विरोध. दिनांक बावीस ऑगस्ट लासलगाव कांदा बाजार समितीचे विंचूर कांदा उपबाजार समिती असोसिएशनच्या नावाखाली नवीन व्यापारी लिलावात सहभागी होण्यास विरोध केला. विंचूर बाजार समितीने कांद्याचे लायसन नवीन मोठ्या वा प्रमाणात वाटप केल्या. त्यामध्ये काही जुन्या व्यापाऱ्यांनी नवीन व्यापाऱ्यांना विरोध केल्याने काही काळ कांदा बाजार समिती विंचूर बंद करण्यात आली होती. जुने व्यापारी बाजार समितीमध्ये निघून गेले तरी नवीन व्यापाऱ्यांनी कांद्याचा लिलाव करून मोठ्या प्रमाणात नग खरेदी केले. नवीन व्यापारी राजेश भडांगे, सुदाम घायाळ, प्रशांत काळे, एकनाथ जेवघाले, जगन काकडे, किशोर जेवघाले, सूर्यभान घायाळ जुन्या व्यापाऱ्यांनी यांना विरोध करून सुद्धा यांनी आज कांदा खरेदी करून मोठ्या प्रमाणात नग खरेदी केले. काही काळ वातावरण तणावाचे निर्माण झाले होते. पोलीस यंत्रणा मोठ्या प्रमाणात उपस्थित होती. Lasalgaon police station A P I Bhaskar Shinde यांच्या मध्यस्थीने वातावरण शांत करण्यात आले. काल झालेल्या या सर्व प्रकारामुळे आज दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी जुन्या व्यापाऱ्यांनी मार्केट बंदचे आवाहन केले असून आज लासलगाव कांदा मार्केट बंद आहे.
अहो, सकाळी भेटला तो बँकेत मला.
आणि कोणाच्या आडतीत काम करतोय तो? त्याला कमिशन खाऊ घाले, यांना कमिशन मिळतं का? दलाला इथल्या आराम करायला यांचे कमिशन हे खाऊ राहिले का मग ऑफिसर?
महिन्यापूर्वी लायसन झाले ते चालू केले.
दुसऱ्याच्या आडतीत काम करायचं आणि त्याची दलाली यांनी खायची का मग? तुम्हाला ऑफिसला येऊन तक्रार अर्ज देता येते नाही का मग सचिवाकडे?
करतो उद्या करतो हेच बोलायला लागतं. अहो, टाटा मारत राहिले.
कोण म्हटलं आज करतो उद्या करतो? कोण म्हणेल तुला उत्तर कोण द्यायले? संचालक कोण? नाव सांग, कोणी सांगेल?
अं, भाऊला असं कायदा करायचा अधिकार आहे का?
भाऊ एकदा आम्ही कोण आहे मग? भाऊ कोण? आम्ही कोण आहे मग?
मी भाऊ आहे.
आम्ही संचालकच आहे ना. तुला उतरायला कोणी थांबवलं एवढं सांग फक्त तू आता.
बोला ना साहेब, साहेब.
कोण काय सांगतो? कोणत्या संचालकाला तुला उतरून दिलं? मी आहे तुझ्या, कोणी उतरून दिलं?
आता पेटी बोलो.
कोणी उतरून नाही दिले? या लोकांना खाऊ दे. इथं बसून कोण दलाली खाताला समजलं पाहिजे. लोकांना वाटतं शेतकऱ्याचं कळवा, दलाली खायला कोण बसतं समजलं पाहिजे.
वा बा, ते तू कुठं आहे?
यांचे याच्या हे कमिशन कोण खाऊ राहिलं? ह्या गजानन मध्ये तीन वर्षाचं काम करतो, याने दोन टक्के कमिशन दिलं, हे कोणाच्या कशात जातं?
नाही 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 नाही, ऐका एक आजच्या मार्केट पेक्षा शंभर रुपये यांचे माल वाढा घेऊन जायचे. जर उद्या अडचण आली ना, त्या लोकांना शंभर रुपये वाढा द्यायचे.
हे कमिशन ह्या व्यापाऱ्याचं कमिशन कोणाच्या घरात जाऊ राहिलं?
तो तिकडं चालू करतो, शंभर टक्के चालू करतो. आणि बोलून घ्या ना. सगळे नाही आले हो, मग पाहू आपण एक एक.
तीन वर्ष झाली या पोराचा तू किती दोन टक्के देत असेल ना त्याला गजाननला?
मुळात ही चुकीची गोष्ट आहे.
हा
तीन वर्षात
एक
कुठे करू, पण हा दोन टक्के देऊ राहिला बिनकामाचे. हा दोन टक्के बिनकामाचे भरू राहिले, दोन रुपये शेतकऱ्याला वाढवा येतील ना.
अहो, यांना हे सगळं माहिती आहे, या डायरेक्टर माहिती आहे, हे मिली मिली जुली भगाचे सगळे.
मी डायरेक्टर इथं आम्हाला काय तुम्ही काय बोलते म्हणजे?
नाही नाही हो, तुम्ही हो, नाही बघा, तुम्हाला माहित होतं, तुम्हाला हो, दोन महिने पण तुम्हाला हे बोलतो.
काय बोल राहिले तुम्ही? मग मीच आलो नाही इथं उतरवायला.
दोन महिने माझा रोखोक बोललोय.
बोल ना. कोण आहे का?
सकाळी यायला फोन केला.
लोकांना म्हणजे नवीन यायला अडचण येऊ राहिले तुम्ही.
आम्हाला लासलगावमध्ये पाठवलं.
म्हणजे कसं काय असं राहतं? या दहा आरती चालू झाल्या, लोक सोडून
घरी जाऊन आणखी दिलं यायला. घरी जाऊन. पन्नास चालू कर, त्यांना चालूच राहू द्या.
नाही, चालू केलं.
पन्नास पन्नास हजार रुपयाची मार्केट फी भरली मी.
या बा, जे लोक चालू निलावात सोडून गेलेले त्या व्यापाऱ्यांचे लायसन तात्काळ रद्द करण्याची आपली सगळ्यांची मागणी आहे. तोपर्यंत तिथं कोणी आलो नका.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे.